पुसद शहरात साथीच्या आजाराचा थैमान. पुसद शहरातील विविध वार्डातील शेकडो नागरिकांना डेंग्यू व डेंग्यू सदृश आजार तसेच चिकनगुनिया, मलेरिया आदी साथीच्या आजाराने ग्रासले आहे. शहरातील निरनिराळ्या हॉस्पिटल व दवाखान्यामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. यामध्ये गजानन दुधे, अनिल दुधे, प्रतीक दुधे, अनंत इंगळे, प्रमोद लांडगे, लहुजी लांडगे, आरती बजाज, आसावरी पंडितकर, आराध्या लांडगे, विजय भंडारी, अभिषेक खोलगडे, लता जाधव ही काही रुग्णांची नावे असून आणखी असंख्य रुग्ण उपचार घेत आहेत. बहुतांश रुग्ण हनुमानवाड नवीन पुसदच्या मधील आहेत. काही माजी नगरसेवकांना सुद्धा या आजाराने ग्रासले असून त्यांच्यावर सुद्धा उपचार सुरू आहे. याशिवाय पार्वतीनगरमधील सत्यभामा मिताडे वय पंचेचाळीस वर्ष ही महिला साथीच्या आजाराने दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी दगावली. अशी गंभीर परिस्थिती असूनही नगर परिषद प्रशासन मात्र झोपेचे सोंग घेऊन बसले आहे. शहरात घाण पसरली असूनही नाल्यांची सफाई होत नाही. कंत्राटदार बिले काढत आहे. तेव्हा नगर परिषदमध्ये प्रशासक असल्यामुळे ठेकेदार कामे ऐकत नसल्याचे उत्तर देऊन आपले आर्थिक हित साध्य करतात, असाही आरोप करण्यात आला आहे.